गुरुवारी राज्याचे नूतन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भारताचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच गृहमंत्री अमित शहा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या हजारो महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या साक्षीनं गोपनीयतेची शपथ घेऊन राज्यात महायुतीचं सरकार स्थापन केलं. सोलापूर शहर राष्ट्रवादीच्या वतीनं सहा वेळा उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेऊन नवा विक्रम करणाऱ्या नूतन उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा देवगिरी या निवासस्थानी भेट देऊन त्यांचा जिल्हाध्यक्ष संतोष पवार, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ आणि किसन जाधव यांनी आवर्जून आणलेल्या श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज यांची प्रतिमा आणि प्रसाद देऊन अभिनंदन करत सत्कार करण्यात आला. यावेळी अजित पवार यांना सोलापूरकरांच्या वतीनं किसन जाधव आणि संतोष पवार यांनी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी अजित पवार यांनी सोलापूर शहरातील पदाधिकाऱ्यांचे आभार मानत आगामी काळामध्ये जिल्हाध्यक्ष संतोष पवार, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यासह शहरातील सर्व पदाधिकारी यांनी एकत्रित काम करावं, मी आपल्या पाठीशी आहे, हवी ती ताकद देऊन सोलापूरच्या विकासाकरिता सहकार्य करणार असल्याचं सांगितलं. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, माजी परिवहन सभापती आनंद मुस्तारे, ज्येष्ठ नेते दादा चौधरी, प्रांतिक सदस्य महेश निकंबे, व्हीजेएनटी अध्यक्ष रुपेश भोसले, युवक प्रदेश सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, सामाजिक न्याय विभागाचे कार्याध्यक्ष अनिल बनसोडे, शहर मध्य विधानसभा अध्यक्ष आलमेराज आबादी राजे, सोशल मीडिया कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे, हुलगेप्पा शासम, शहर संघटक माणिक कांबळे, लखन जाधव आदींची उपस्थिती होती.